नमस्कार मित्रांनो, मी Vipul prabhu, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Kokan vista या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपल्या ट्रीपचा दुसरा दिवस आहे आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 7:45. मी माझ्या रूममधून बाहेर पोरं खेळत आहेत तिकडे जात होतो, तर मुन्नाभाईने मला आवाज दिला, तर म्हणाले की विपुल तू ये आणि मला TV चालू करून दे म्हणून. ह्यांचा पण तोच प्रॉब्लेम झालेला की काल आपला जो जसा प्रॉब्लेम होता ना तोच प्रॉब्लेम आपला पण झालेला. तर मग मला माहिती होतं, तर मग मी त्यांना TV चालू करून दिला. तर मी म्हणालो की मला जर TV चालू करून, मी जर तुम्हाला TV चालू करून दिली तर तुम्ही मला काय द्याल म्हणून. तर ते लगेच <laughs> बोलून गेले की मी जी चिक्की आणली आहे तर ती तू घेऊन जा म्हणून. तर मी <laughs> मस्करीमध्ये बोललो त्यांना, तर ते आणि ते तसे पण चांगलेच आहेत, काही मागितलं तरी नाही म्हणत नाही कधी, देतातच. तर चला तर मग आता मी त्यांना TV चालू करून दिली आहे. माझं हे जे काय ते स्मार्ट कार्ड आहे ना ते रिॲक्टिवेट करायचं आहे, कारण काय चालत नाही आहे त्यामुळे. तर मी आता चाललो आहे रिसेप्शनला कार्ड रिॲक्टिवेट करण्यासाठी. त्यानंतर मग मी इथे जाईन, मुलं खेळत आहेत तिथे. आणि नंतर मग 8, 8:15 वाजता आम्ही जेवणासाठी डिनरसाठी आम्ही आपल्या त्या बारमध्ये भेटू, रेस्टॉरंट बारमध्ये. चला तर मग हे बघा समोरचा आपला बार आहे, बघू शकता तुम्ही. इथे फोन वाजतोय. आणि ईशान दादा
स्मार्ट कार्ड रिॲक्टिवेट करून झाल्यानंतर मला रस्त्यात लेकराजी मिळाले. तर मग मी तिकडे जिथे मुलं खेळतात तिकडे गेलो नाही, तर लेकराजी म्हणाले की तू माझ्याबरोबर चल रूममध्ये. तर मग त्यांच्याबरोबर तिकडे गेलो रूममध्ये.
जवळजवळ या टोकापासून त्या टोकापर्यंत आणि या टोकावरच्या काही रूम आणि वरच्या फ्लोअरला आम्ही बुक केले. ये किसका रूम है?
मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये जेवणाचे पदार्थ दाखवतोय, यावर तुम्हाला अंदाज आलाच असेल खाण्याचा किती मोठा शौकीन आहे तो.
लैंग्वेज में अक्सर कहा जाता है, मिलकर हम लोग संगीत बनाएंगे। तो आइए कौन सा गाना? ओके, पुकारता चला हूँ मैं, और इस गीत को प्रस्तुत करेंगे, गाएंगे, खास आपकी फरमाइश दोबारा पूरा करेंगे रविंद्र जी.
दुसऱ्या दिवशीच्या डिनरवेळी गाण्याची सुंदर अशी मैफिल लावलेली, ते एन्जॉय करत आम्ही रात्रीचा डिनर करत होतो.
कापूर तुम्ही आता बघितली असेल, ही पिशवी आता सगळ्यांना बाहेर दिली. यामध्ये ही ॲक्च्युली आम्हाला आमच्या सरांनी भेटवस्तू दिली आहे. लास्ट टाईम नाशिकला गेलेलो तर नाशिकचा चिवडा आणि चकली दिलेली. या टायमाला लोणावळ्याची वॉलनट चॉकलेट फ्रूट असं काहीतरी आहे ते आहे. बघतो खोलतं का की कशी पॅकिंग आहे. पॅकिंग आहे आणि सगळ्यात लोणावळ्याची सगळ्यात फेवरेट अशी चिक्की.
ती पण स्पेशल मिक्स चिक्की काजू सोबत असं याचं नाव आहे. चाललं दीपक काकांच्या रूममध्ये. हे बघा, इथे पेंटिंग्स पण मस्त लावले दोन्ही बाजूला. तर आता दीपक काकांच्या रूममध्ये चाललो आहे. बरीचशी पोरं त्यांच्या रूममध्ये गेले, तर तिकडे जातो. त्यांचा रूम नंबर आहे 123. हा बघा, इथे रूम आहे त्यांचा.
इमा जे गिफ्ट बघतो ना ते दीपक काकांना मिळालेलं गिफ्ट आहे.
हाँ, रेडियो भी है, वे बोलते हैं।
तर आपल्याला पण एक गिफ्ट मिळालं.
तू बेडकार का झोपलास?
जर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर मी आय बटनमध्ये आणि
बेडकार का?
आ गया इंटरनल स्टोरेज
एंड स्क्रीनला देऊन टाकेन त्याची लिंक, तर तोही तुम्ही ह्या व्हिडिओ नंतर बघू शकता.
ये FM यूट्यूब देख, करण यूट्यूब देख। How to transfer data,
बिना एड वाला प्रो
तो ये FM पे आ गया।
how to transfer
premium,
इस पे
data.
समझा समझा।
चैनल वैनल देख के
आईफोन के बाद, आईफोन खरीदने के बाद यूट्यूब प्रीमियम भी लेना पड़ता है।
मेरा फ्री में
हो रहा है नहीं हो रहा है रे तेरा क्या सीन है?
ये बता नाम क्या है इसका?